नागपूरमध्ये आज मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. रविवारी दुपारी म्हणजे आज 3 वाजता मंत्रिमंडळ विस्तार होईल. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला माहिती दिली आहे. नागपुरातील शपथविधीचा आज मंत्रिमंडळ विस्तार नागपूरमध्ये होणार आहे. रविवारी दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळ विस्तार असेल. आज दुपारी 3 वाजता Devendra Fadnavis सरकारचा शपथविधी होईल. नागपूरमध्ये मंत्र्यांचा आज शपथविधी होणार आहे. भाजपचे 20, Shiv Sena 13 आणि राष्ट्रवादी Congress चे 10 मंत्री आज शपथ घेणार आहेत. नागपुरातील शपथविधीचा इतिहास नेमका काय आहे ते पाहूयात. 1991ला भुजबळ यांच्यासह 6 जणांनी घेतली शपथ. 1991ला डॉक्टर राजेंद्र गोंडेस, वसुधाताई देशमुख, भारत बाहेकर यांनी घेतली होती शपथ. शंकर नम, जयदत्त क्षीरसागर, शालिनी बोरसे यांनी देखील शपथ घेतली. अधिवेशन काळातच शिवसेनेमधून बाहेर पडून Congress मध्ये प्रवेश केलेला होता. Congress मध्ये येताच भुजबळांना मंत्रिपद. आणि दरम्यान शिवसेनेचे संभाव्य मंत्री कोण असणार आहेत त्यावरती नजर टाकूयात. भरत गोगावले संभाव्य मंत्री असतील, संजय शिरसाट संभाव्य मंत्री असतील, प्रताप सरनाईक संभाव्य मंत्री असतील, अर्जुन खोतकर हे देखील संभाव्य मंत्री असतील. भावना गवळी संभाव्य मंत्री, मंगेश कुडाळकर संभाव्य मंत्री, प्रकाश आबिटकर संभाव्य मंत्री, उदय सामंत संभाव्य मंत्री, शंभूराज देसाई संभाव्य मंत्री, दादा भुसे संभाव्य मंत्री, गुलाबराव पाटील आणि त्यानंतर तानाजी सावंत.